महाराजांच्या मंदिरात खूप आणि खूप जागृत असे देवस्थान आहे. या देवस्थानची एक खूप मोठी आख्यायिका आहे. संगमनेरचे भक्त, खंडोबा भक्त होलम राजा हे दरवर्षी जेजुरीमध्ये नित्यनियमाने जात असत. त्यांना खंडोबा खूप प्रसन्न होते. ते कालांतराने ते वयोवृद्ध झाले. वयोवृद्ध झाल्यानंतर खंडोबांना ते म्हणाले, खंडोबा देवा, मी आता तुझ्या दर्शनाला येऊ शकत नाही, माझे खूप वय झाले आहे. त्यावेळेस खंडोबा म्हणाले, होलम राजा, मी तुझ्यासाठी येईल, फक्त तुझे फक्त एकच आट आहे, तुझ्या त्या ठिकाणी मला वळून बघशील, त्या ठिकाणी मी गुप्त होऊन त्या ठिकाणी माझं मंदिर निर्माण होईल. अशा प्रकारे श्री खंडोबा होलमराजांसोबत जेजुरी गडावरून आले व संगमनेर येथे देवगड येथे आले असतात होलमराजांनी मागे बघितले तर खंडोबा गुप्त झाले व ते आज या ठिकाणी त्यांचं इथं स्वयंभू असं मंदिर आहे देवगड येथे. खंडोबा महाराजांचं खूप जागृत असं देवस्थान आहे. या ठिकाणी दरवर्षी खूप मोठी जत्रा भरते. ज्यावेळेस खंडोबाची जेजुरी येथे जत्रा असते त्याच वेळेस संगमनेर येथे सुद्धा जत्रा असते. होलमराजाची काठी दरवर्षी जेजुरीला पायी जाते. इथं जेजुरीच्या काठीला खूप मोठा मान आहे. दरवर्षी जेजुरीच्या काठीला पहिला मान दिला जातो. काठीची सुद्धा एक आख्यायिका आहे. त्या काठीची सुद्धा एक आख्यायिका आहे. ती काठी ज्यावेळेस संगमनेरमध्ये येते त्यावेळेस देवगड येथे थांबते. त्याच्यानंतर ती साळीवाडा येथे जाते. साळीवाडा येथे एक आड आहे, खूप मोठा आड आहे. त्या आडामध्ये ती काठी घातल्यानंतर ती काठी जवळजवळ अर्धा फूट काठी वाढते. खूप आणि खूप आणि खूप आणि खूप अशी मोठी आहे, मोठी महती आहे होलमराजाची. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. मी जातो मंदिर. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. चला तर जाऊया खंडोबा महाराजांच्या गडावरती. संगमनेरची प्रति जेजुरी म्हणून हे देवस्थान आहे.
प्रति जेजुरी.
खूप चांगला विकास झाला आहे. निसर्गरम्य वातावरण आहे. निसर्गाच्या सान्निध्यात जात आहोत आपण. खूप मोठं झाडं झुडपं या ठिकाणी लावलेले आहेत. संगमनेरचे शहराचे भाग्यविधाते नामदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी वनराई निर्माण झालेली आहे. सदानंदाचा येळकोट. ओम हे आले परत.
खंडेराय तिथेच.
सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट
जय मल्हार.
चला तर आपण जाऊया श्री खंडोबा महाराजांच्या मंदिरात.
चला तर जाऊया आपण मंदिरामध्ये थेट थेट मंदिरात जाऊ खंडोबा महाराजांच्या. हेच ते जागृत देवस्थान. स्वयंभू श्री खंडोबा महाराजांची मूर्ती आहे. खूप जागृत आणि खूप जागृत देवस्थान आहे. नवसाला पावणारा, ज्या कोणी नवीन दाम्पत्याचं लग्न होतं ते प्रत्येकजण या मंदिरामध्ये दर्शनाला येत असतो.
तर आपण घेऊया आता खंडेरायाचं दर्शन. सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट.
जय मल्हार.
आई राजा देव दे.
सदानंदीचा.